विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव वरद खोबरे. आज मी तुमच्या समोर एक कविता सादर करणार आहे. त्या कवितेचे नाव आहे गणित जीवनाचे. गणित या जीवनाचे काळजीने सोडवायचे, माणुसकीचे सूत्र ते सदा सोबतीला ठेवायचे. सुखाची बेरीज करू करू दुःखाची वजाबाकी, आपुलकीचा गुणाकार भागाकारात दाखवू एकी. गणित जीवनाचे आपल्या जरी वाटले भयानक कोडे, आपुलकीने सोडवूया सारे आपण रोज थोडे थोडे. गणित या जीवनाचे काळजीने सोडवायचे, माणुसकीचे सूत्र ते सदा सोबतीला ठेवायचे. सत्याचा पाढा गिरवू, इमानदारीचे घेऊ सूत्र, लसावी मसावी आयुष्याची असे जीवनाचे चित्र. माणसांची मने वाचूया, संस्कारांची ही भूमिती, गणित जीवनाचे छान सोडवूया अवतीभोवती. गणित या जीवनाचे काळजीने सोडवायचे, माणुसकीचे सूत्र ते सदा सोबतीला ठेवायचे. मायेच्या या बाजारात व्याजाला भाव नाही, स्वार्थाला चक्रवाढ व्याज, माणुसकी पोरकी राही. जीवन एक बीजगणित, भूमितीचा त्याला आकार, सोडवू काळजीपूर्वक, नाही मानायची कधी हार. गणित या जीवनाचे काळजीने सोडवायचे, माणुसकीचे सूत्र ते सदा सोबतीला ठेवायचे. धन्यवाद.